हॅलो एव्हरीवन, आपल्या हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे शेवपासून बनणारे लाडू. तर हे लाडू एकदम परफेक्ट बनवायचे कसे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि मध्येच सोडायचा नाही आहे. चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्यायचे. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वप्रथम शेवचे लाडू बनवण्यासाठी बेसन पीठ घ्यायचे आहे 1.5 किलो आणि ते स्वच्छ चाळून घ्यायचे, पाहू शकता. आणि सर्व बेसन पीठ चाळून झाल्यानंतर आपल्याला यात बेसन पीठ एका पातेल्यामध्ये घ्यायचे, जेणेकरून आपल्याला ते मळता येईल शेव बनवण्यासाठी, किंवा कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. तर आता आपल्याला इथे पाणी ओतून पीठ मळून घ्यायचे. तर तुम्हाला अशा प्रकारे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही पीठ मळून घ्यायचे. आणि इथे आता शेव बनवण्यासाठी तेल तापाय ठेवते, पाहू शकता एवढ्या प्रमाणात तेल घ्यायचे. तर शेव बनवण्यासाठी ही प्लेट घेतलेली आहे छोट्या बिळांची, हवी तर तुम्ही कोणत्याही बिळांची घेऊ शकता. आणि इथे शेव बनवायला सुरुवात करायची आहे. आपण जे पीठ मळलेलं आहे ते टाकून घ्यायचे, पाहू शकता. अशा प्रकारे शेवग्यामध्ये जे मळलेलं पीठ आहे ते आपल्याला भरायचे आणि एवढ्या प्रमाणात पातळ झालं पाहिजे. इथे आपल्याला वरचा शेवगा मांडून शेव तयार करून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये सोडून घ्यायचे. छान शेव एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. खूप छान गोल वेढा आलेला आहे. आणि अशा प्रकारे हळूच आपल्याला पलटून घ्यायची आहे. आणि आता शेव काढून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट शेव तयार झालेली आहे. आणि इथे आपल्याला आता पाक बनवायला घ्यायचा आहे. जेवढा आपण बेसन घेतलेलं आहे तेवढीच साखर घ्यायची आहे आणि त्यात 3 ग्लास पाणी ओतायचे. तर तेवढा पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण जी मगाशी शेव केलेली आहे ती शेवचे थोडे थोडे तुकडे करायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर मिक्सरमध्ये किती प्रमाणात बारीक करायचे पाहू शकता, एवढ्या प्रमाणात आपल्याला बारीक करून घ्यायचे. जास्त जर बारीक केलं तर लाडू छान दिसणार नाहीयेत, या पलीकडे काहीच होणार नाहीये. तर यात मी थोडीशी साखर घेतलेली आहे आणि साखर आणि विलायची बारीक करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला मनुके घ्यायचे आहेत, एवढं साहित्य टाकायचे. तर इकडे आपला पाक तयार होत आलेला आहे.
इथे आता आपली एक तार चलत आहे. एक तारी चाचणी घ्यायची आहे आणि या शेवामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. पाक जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. थोडासा शिल्लक ठेवला आहे, जर लागला तर नंतर टाकूया. अशा प्रकारे हलवून घ्यायचे आपल्याला. छान असं हलवायचे, पाहू शकता, जेणेकरून सगळीकडे आपला पाक जो आहे तो मिक्स झाला पाहिजे. म्हणजे लाडू जे आहेत ते एकदम परफेक्ट तयार होतील आणि खायलाही छान लागतील. तर अशा प्रकारे लाडूचं मिश्रण जे आहे तयार झाल्यानंतर आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. आणि सांगायचं विसरले, मगाशी जो शिल्लक थोडासा राहिलेला पाक होता तोही यात टाकून घेतलेला आहे. आता लाडू हा छान तयार होत आहे. अशा प्रकारे आपल्याला लाडू बांधून घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट लाडू तर तयार होत आहे आणि खायलाही खूप छान लागतो हा लाडू. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओ लाईक शेअर करून कमेंटमध्ये नक्की सांगायचे आजची रेसिपी कशी वाटली आणि कोणती रेसिपी तुम्हाला हवी आहे हेही मला कमेंटमध्ये सांगायचे. जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.